हाय फ्रेंड्स, आज आम्ही वडेपाव बनवतोय. तर वडेपावसाठी आम्ही काय काय घेतले, वडे बनवून घेतले. तिथं ह्याचं बेसन कालवून घेतले, वड्यासाठी तयार आहे आमच्यापाशी. आणि ताई वडे तळते, मिरच्या भाजून घेतल्यात.
हॅलो, हाय.
आणि आज आम्ही ना मस्तपैकी वडेपावचा बेत आहे. आज आम्ही जेवण बनवलं नाही, फक्त वडेपावचं आहे आमचं. सुट्टीला खूप आमची मजा चालू आहे गावाला. खूप छान झाले वडे, लाल लाल है ना. तेल अशी मोठीकडे ठेवल्यामुळे ना. तर वडे झाले आमचे तळून. इकडे आम्ही सांबर पण केलं आहे वड्यासोबत खायला मस्तपैकी. वड्या तर मस्तपैकी झाले ताई. आता ते वडे काढून घे. आमचे ताई तळायला आहे. मस्त झाले लाल लाल. आणि वडे पण भरपूर आहेत है ना. तिकडं किती भरपूर अजून बनवायचे आहेत आणि घरच्यांसाठीच आहेत.
सोनीला चांगले मार्क पडले, त्याच्या खुशीमध्ये आज वड्यांची पार्टी आहे.
सुहानीची आज सगळे हे आमचा बारका भाऊ आहे, वडा खायचं चालू आहे. त्याला खूप वडे आवडतात, त्याच्यामुळे तर आम्ही आज पार्टी बनवली. शिवमचं केव्हापासून चालू आहे, वडे बनवा वडे बनवा. बटाटे त्यांनी आणले. हा?
अभी तो बोले सुहानी के पास होने की खुशी में.
मग ते उसी की खुशी की पार्टी आहे, लेकिन खायचे आपल्याला आहेत ना.
तो क्या हुआ?
खायचे आपल्याला. ह्या तिघांचे वडेपाव खायला नुसते वडे चालत, पाव काय अजून आले नाही मार्केटवरून. तर सुहानी गेली मावशीला हेल्प करायला. तिचा मामा आणि शिवमचं चालू आहे वडे खायचे. पाव नाही आहे, नुसते वडेच खातात. किती वडेपाव बनवले ताईने, वडे खूप छान बनवले.
बरं, गाडी वगैरे असते.
आहे नाही अजून करायचंय.
काळा दिसतो.
बघ.